मित्रो, आजचा विषय आपला यूट्यूबर जे आहेत हे माणसाला कसे चिवत्या बनवतात. प्रत्येक वेळेस आपण आपल्या शेतीसाठी आधुनिक पद्धतीकडे जेव्हा जातो तेव्हा आपण यूट्यूबरवर जे शेतीविषयक माहिती देतात आणि त्या यूट्यूबवर पाहून आपण शेती करायची कोशिश करतो. पण शेती ही अनुभवातून केलेली बरी. आता एक ज्वलंत उदाहरण म्हणजे तुम्हाला जर यूट्यूबर जे आहेत, प्रत्येक यूट्यूबर प्रत्येक व्हिडिओवर वेगवेगळ्या गोष्टी सांगतोय. आता चण्याचं नियोजन पाहताना मी यूट्यूबवर यूट्यूब पाहिले आणि प्रत्येक जणाने वेगळ्या वेगळ्या भूमिका तिथे उठवल्या. कोणी म्हणते पाण्याचं नियोजन हे फुलं अवस्थेत केलं पाहिजे, पण एकाकडे दुसरा यूट्यूबर म्हणते की फुला अवस्थेत जर पाण्याचं नियोजन केलं तर फुल गळाची शक्यता असते. त्यानंतर दुसरा यूट्यूब पाहिला, त्याचं असं म्हणणं आहे की पाण्याची व्यवस्था हे समजा जर आपण फुलं लागण्याच्या अवस्थेच्या अलीकडे केली तर चण्याचं क्रॉप हे वेलीसारखं वाढण्याची शक्यता असते. कोणी म्हणते पाण्याचं व्यवस्थापन हे घाटेवर असताना करा, मग घाटेवर असताना केल्यानंतर त्याचं नुकसान किती होईल याचा आपल्याला विचार करावा लागतो. त्यानंतर काही यूट्यूबर म्हणतात पाणी दिल्यानंतर हरभरा मासुंटे, हरभऱ्याला तळण पाहिजे. काही यूट्यूबर म्हणतात चना वाढते म्हणून त्याला युरिया देऊ नका, नत्र देऊ नका. पण काही यूट्यूबर म्हणतात की नत्र दिल्याशिवाय त्याला फलधारणा होत नाही. त्यानंतर युरिया दिल्यामुळे फुलोरा कमी लागते. काही लोक म्हणतात युरिया दिल्यानं फुल जास्त लागते. काही लोकांचं म्हणणं असं होतं की जो पानाचा भाग असते चण्याच्या, तो पानं शोषण करतात, न जेव्हा त्यांचा अन्न द्रव्य ते शोषण करतात त्यासाठी सर्व द्या म्हणतात. म्हणजे अनेक यूट्यूबर अनेक प्रकारच्या युक्त्या सांगतात, पण त्यामधून कोणाचंच एकामेकासोबत साम्य राहत नाही. मग माझा असा अंदाज येतो की हे यूट्यूबर जर अशा प्रकारचं आपल्याला मीडियावरून मार्गदर्शन करत असतील तर मग आपण काय करायला पाहिजे? तर आपण शेती करायला पाहिजे ही अनुभवातून. प्रत्येक वेळेचा, प्रत्येक शेतीचा, प्रत्येक आपल्या शेताचा, आपल्या एरियाचा अनुभव आपल्याला असतो. आपल्याला कोणतं बियाणं सूट होते, आपल्या जमिनीला कोणतं खत पाहिजे, ह्या सर्व सर्व गोष्टी आपल्या अनुभवातून शिकवल्या जातो, शिकल्या जातात. आता हे माझं 12 एकर शेत आहे हे टोटल. या 12 एकरात जेव्हा जेव्हा मी विजय चना पेरत होतो, अंकुर विजय, तेव्हा या शेतात अर्धा चना हा उधळून जायचा. पण जेव्हा एका एकळून पाणी साचलं आणि मी सबसिडीचा फुकटाचा अन्नागिरी हरभरा एक बॅग पेरली, त्यामध्ये कसल्याच प्रकारची मूर गेली नाही, म्हणजे सोक गेली नाही. तेव्हा माझ्या लक्षात आलं की या शेतात विजया चना चलत नाही. म्हणजे जवळजवळ या शेतात 10 वर्ष मी चनाच टाकला नाही. पण आज जेव्हा लक्षात आलं की या शेतात विजया चना चलत नाही, मी हा जाकी चना टाकला आणि जाकी चण्याचे रिझल्ट एवढे जबरदस्त आहेत की तुम्हाला पहा तुम्ही पाणी जरी जास्त आले पण कुठल्याच प्रकारची या शेतात मूर सोक अजिबात गेलेली नाही आहे. प्राथमिक उपचार आपल्याला करावे लागतील. प्राथमिक उपचार यासाठी करावे लागतील की जसं मूर जायसाठी अगोदरच उपाययोजना केलेली बरी, नंतरचं नुकसान नको. म्हणून मी याला बुरशीनाशक फवारणीमध्ये सुद्धा देतो आणि जेव्हा बीज प्रक्रिया करतो तेव्हा सुद्धा लावतो. मित्र हो, शेती ही अनुभवातून केलेली पुरली. जो अनुभव घेऊन शेती करतो त्याला तोड राहत नाही. आता त्यानंतर यूट्यूबवर मी उदासी तंत्रज्ञान करून पाहिलं, त्यानंतर मी अमृत पॅटर्न करून पाहिलं, मग पराठीत करून पाहिलं, चण्यात करून पाहिलं, सोयाबीनमध्ये करून पाहिलं. पण ते जे सांगतात की कपाशीत 30 ते 35 क्विंटल, त्यानंतर चण्यात 21 ते 22 क्विंटल, ह्या सर्व यांच्या फोकण्याट आहेत. माझं उदासी पॅटर्नवाल्याला आणि देशमुख पॅटर्न जे अमृत पॅटर्न आहे त्या सर्वांना म्हणणं येते की माझ्या शेतीत या, तुम्ही 15 ते 20 जो हरभरा काढता 10 तुम्हाला फ्रीमध्ये देतो, खर्च जेवढा म्हणसान तेवढा मी लावतो, पण मला एकरी 20 किंवा 15, 16, 17, 18 हरभरा घेऊन दाखवा. पराठी तुम्ही एकरी 35 घेऊन दाखवा. तुम्ही जे नियोजन म्हणसान ते मी करतो. मी शेती ते जसे म्हणतील त्याप्रमाणे केली, कुठल्याच प्रकारचा एक इंचसुद्धा इकडे तिकडे सरकलो नाही. पण ह्या सर्व उदासी पॅटर्न, कोणतेही पॅटर्न असले, हे सर्व तकलादू गोष्टी आहेत. शेती ही अनुभवातून केलेली बरी. त्यानंतर एक विषय येतो की शेतीला 5 बंड्या खत द्या, 10 बंड्या खत द्या. आज ढोरांची कमतरता आहे, कुठून शेतीला 5 बंड्या 10 बंड्या खत दिल्या जाईल? माझं असं म्हणतं नाही की अमृत पॅटर्न आणि उदासी पॅटर्न बेकार आहे म्हणून, ते पॅटर्न चांगले आहेत, पण ते जे औषधं सांगतात किंवा ते जे उपाययोजना सांगतात शेतीसाठी, त्यामधून जे चांगल्या प्रकारची आपल्या शेतीला उपयुक्त असे औषधं असतील ते मारण्यास काही हरकत नाही. उदासी पॅटर्नचं चमत्कार औषध हे एक नंबर आहे, हे मी मारत असतो. अमृत पॅटर्नमधलं काही घ्यायचं, उदासी पॅटर्नमधलं घ्यायचं, आधुनिक शेतीतलं काही घ्यायचं आणि काही स्वतःच्या शेतीचा अनुभवातलं काही घ्यायचं, अशी मिळून शेती जर केली तर फार होते. आता मला सांगतात ते नियोजन करताना सांगतात आपल्याला की शेतीला एवढं एवढं खत दिले पाहिजे, एवढं DAP दिले पाहिजे. शेतकऱ्याची परिस्थिती सध्याची अशी आहे की शेतकऱ्याजवळ पैसा काही शेतकऱ्याजवळ बरं असेल, पण सरासरी 70% शेतकरी हा परावलंबी आहे. फुलोरावर पाणी देताना माझा 13 एकराचा हरभरा आहे. या 13 एकराच्या हरभऱ्यात पाणी देताना एका दिवशी अर्धा एकर शेत होते. म्हणजे शेतीला मी जर पाणी द्यायला बसलो तर मला 26 दिवस लागतात. आणि हे सांगतात की 30 ते 40 दिवसांना पाणी द्या. 30 ते 40 दिवसांना पाणी दिल्यानंतर हरभरा पूर्ण फुलारावर येऊ शकते आणि फुलारावर पाणी दिलं तर फुलं 100% गळते. हे प्रत्येकाला माहीत आहे. यूट्यूबवर काय सांगतात गरीजिगान त्यांचं जाऊ द्या, 100% फुल गळणे आहे. मग हे नियोजन करताना आपल्याला आपला फुलोरावर कधी हरभरा येईल त्या विषयानुसार आपल्याला नियोजन करावं लागते. कारण की हरभऱ्याला 26 दिवस जर मला लागत असतील तर मला उपाययोजना अगोदर करावी लागेल. शेतकरी हा परावलंबी आहे. शेतकरी परावलंबी अशासाठी आहे का कधी वेळेवर लाईन जाऊ शकते, कधी वेळेवर लेबर भेटू शकत नाही. आज जर लेबर भेटला तो उद्या येईलच याची खात्री नाही. त्यानंतर जे हे कंपनीवाले औषध सांगतात ते औषध एखाद्या जिल्ह्याच्या ठिकाणी मिळते. शेतकऱ्याची परिस्थिती काय आहे की त्याचं तो तालुक्याच्या ठिकाणाहून औषध त्याला उधार मिळू शकत नाही. मग शेतकरी ज्या दुकानात त्याला उधारी भेटते त्याच दुकानातून तो औषध उधार आणते. मग ज्या दुकानात जे प्रॉडक्ट आहेत तेच त्याला घ्यावे लागतात, कारण शेतकऱ्याची पैशाची अडचण ही 100% राहतेच. शेतकरी हा परावलंबी आहे, मी प्रत्येक वेळेला सांगतो. वेळेवर खुरपणी देता येत नाही. आज जर आपण फवारा मारला, तो जर फवारा एकरी 1000 त्याला 10 एकराला 10,000 खर्च लागत असेल तर त्या शेतकऱ्याची त्या फवाऱ्यावर वरून राजाचं पाणी आल्यानंतर तो फवारा डबल मारण्याची हिंमत होत नाही. म्हणजे ऑलरेडी ते तिथं नुकसान होतं आहे. आणि जे शेतीला ज्ञान पुरवणारे मीडियावरचे यूट्यूबर आहेत त्यांना माझं एकच म्हणणं आहे की तुम्ही जे सांगता 20, 22, 35 क्विंटल, 25 क्विंटल असे जे ॲव्हरेज ते दाखवतात, त्यांना माझं एक आव्हान आहे, तुम्ही जे शेती म्हणसान ते शेती देतो माझी. मला चण्याचे तुम्ही एकरी 10 क्विंटल क्रॉप काढून द्या. तुम्ही पाणी जेव्हा म्हणसान तेव्हा पाणी तुम्हाला तयार राहील.
वरचं 20 क्विंटल झालं तर 10 क्विंटल तुम्ही घ्या, 10 क्विंटल मला द्या. पण तुम्ही जे हे शेतकऱ्याला खोटं बोलताय त्यावर तुम्ही आमच्या गावात या, पूर्ण नियोजन तुमचं, खर्च माझा, मला एकरी 10 द्या, वरचं तुम्ही घ्या. पण जर नाही निघाला तर त्याचा तुम्ही विचार करावा लागेल तुम्हाला. म्हणून शेतकऱ्याला तुम्ही खोटं बोलून चिवत्या बनवू नका, ही माझी प्रामाणिक एक विनंती आहे. त्यानंतर शेतकऱ्यांना सुद्धा मी सांगतोय की जे अनुभवातून शिकल्या जातंय त्यावरच शेती करा. यूट्यूबवर सांगते म्हणून आपण करायचं हा डोक्यातून भाग काढून टाका. असेच व्हिडिओ पाहण्याकरता पाहत राहा गन्ना का फन्ना युट्यूब चॅनल. प्रस्तुत करता गणेश साखरे, कॅमेरामॅन जगदीश बर्डेसह.